माण तालुक्यातील शिंदी बुद्रुक गावात बेंदूर सणाला गालबोट लावणारा प्रकार घडलाय. बेंद्रानिमित्त चाललेल्या बैल मिरवणुकीत झालेल्या राड्यात सात जणांवर गुन्हा दाखल झालाय. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार दहा जुलै रोजी सायंकाळी नऊ वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान हा प्रकार गावातील जिल्हा परिषद शाळेसमोर घडला. डायल एकशे बारावर कॉल आल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी जाऊन भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र दोन्ही गटातील कोणीही पोलिसांचं काही न ऐकता भांडण चालूच ठेवलं. त्यामुळं राहुल बाळू मदने यांनी सरकारी फिर्याद दिली. त्यानुसार प्रकाश बाबूराव चव्हाण राहणार आंधळी, अविनाश दिलीप जाधव राहणार शिंदी बुद्रुक, मल्हारी नामदेव चव्हाण राहणार आंधळी, कृष्णा सहदेव माने राहणार आंधळी, अक्षय अशोक मदने राहणार बिदाल, संदेश आबा.